काल मुख्यमंत्र्यांनी उद्धव ठाकरेंवर पहिली जहिरी जहरी टीका केलेली आहे, कफनचोर असा त्यांनी उल्लेख केलेला आहे.
या अगोदर देखील तुम्ही कोविडचे अनेक कारनामे त्यांच्याबद्दल सांगितले.
हे बघा, मी कफनचोर नाही म्हणणार, त्यांच्या नेतृत्वाखाली कधी काही काम केलं आहे, परंतु जी मृतावर टाकण्याची बॅग जी Thane महानगरपालिका साडेतीनशे रुपयाला घेते, त्याच काळात साडेतीनशे, साडेपाचशे, साडेसातशे, सुरुवातीच्या काळात साडेसातशे, नंतर साडेपाचशे, साडेतीनशे, जी बॅग Thane महानगरपालिका साडेतीनशे रुपयाला घेते तीच बॅग, तीच कंपनी, तीच तोच कॉन्ट्रॅक्टर मुंबई महापालिकेचं सात हजार रुपयामध्ये घेतली जाते. तर आता त्याला काय म्हणायचं? मृताच्या टाळूवरचं लोणी खाणारे म्हणायचं का देवेंद्रजींच्या भाषेत कफन चोर म्हणायचं? ते तुम्ही सांगा, जनता सांगेल की त्यांना काय म्हणायचं. तीच बॅग, तीच कंपनी, तोच कॉन्ट्रॅक्टर. आमच्याकडे पण ती लोकं आली होती, माझ्याकडे आलेली, मी महापौर होतो, याची जास्त किंमत लावा, तुम्हाला एवढा फायदा होईल, तुम्हाला तेवढा फायदा होईल. त्यावेळी आम्ही त्यांना स्पष्टपणे सांगितलं की मृतांच्या टाळूवरचे लोणी खाणारे आम्ही नाही आहोत. तुम्ही बघा, जी सात हजाराला जी बॅग घेतलेली आहे तीच बॅग Thane महानगरपालिकेने सुरुवातीच्या काळात साडेसातशेला घेतली, नंतर साडेपाचशेला घेतली, नंतर साडेतीनशे रुपयाला घेतली. ती बॅग सात साडेसात हजाराला जेव्हा घेतली जाते तेव्हा काय म्हणायचं? कफन चोर. मी कफन चोर म्हणत नाही, कारण शेवटी मी त्यांच्या नेतृत्वाखाली काम केलेलं आहे, चोर नाही म्हणणार त्यांना. परंतु मग मृताच्या टाळूवरचे लोणी खाणारे म्हणायचं का? जनता ठरवेल.
कुठेतरी अशा प्रकारचं क- कारस्थान करणं हे चुकीचं आहे.
याचं खापर पण सरकारवर फोडण्यात आलं.
हे बघा, ज्याने कोणी अशा पद्धतीचं कृत्य केलं आहे ते निषेधात्मक आहे आणि यावरती पोलिसांनी कठोर कारवाई करावी, त्या गुन्हेगाराला शोधावा अशी मागणी शिवसेनेतर्फे आम्ही या ठिकाणी करीत आहोत आणि पोलीस त्याचा शोध घेत आहेत. परंतु या घटनेचा संदर्भ घेऊन इतरांवरती, सत्ताधाऱ्यांवरती खापर फोडणं, त्यांच्यावर टीका करणं हे सुद्धा निषेधात्मक आहे. जी व्यक्ती कधीही राजकारणात नव्हती, राजकारणाशी संबंधित नव्हती, त्यांचा आधार घेऊन राजकारण करणं, विरोधकांवर टीका करणं अत्यंत खेदजनक बाब आहे आणि अत्यंत दुर्भाग्यपूर्ण अशी बा बाब आहे. आणि जर या कृतीचा किंवा ही झालेल्या घटनेचा विरोधकांवरती टीका करण्यासाठी किंवा जे सिंदूर आंदोलन जे त्यांनी उभारलं होतं आणि त्यावरून लक्ष हटवण्याकरता अशा पद्धतीचं कृत्य झालेलं आहे, अशा जर कोण आरोप करत असतील तर आरोप करणाऱ्यांवरती संशय निर्माण होत आहे की अशा पद्धतीचं वातावरण करण्याकरता मुद्दाम तर कोणी खोडसाळपणे तर हे कृत्य केलं नाही का आहे का, अशा पद्धतीचा संशय मला या ठिकाणी निर्माण होत आहे. पोलिसांनी या दृष्टीने सुद्धा चौकशी करावी.
तुमचा जसा संशय निर्माण होतो, त्यांचा देखील संशय निर्माण होतोय.
सर प-
त्यांचं म्हणणं कुठं तर वारंवार शिवसेना ठाकरे गटाला डिवोर्स देण्याचा प्रयत्न करतात, अशा प्रकारची पुन्हा आता कुठेतरी बदनामी त्याच्या अगोदर
हे बघा, जी व्यक्ती कधीही राजकारणात नव्हती त्या व्यक्तीला राजकारणात ओढून हे करण्या इतपत सत्ताधारी पातळी सोडलेली नाही आहे. सत्ताधाऱ्यांना याची गरजही नाही आहे. U B T आपल्या कर्माने संपणार आहे, आपल्या कृत्याने संपणार आहे. त्याकरता अशी कृत्य करण्याची आम्हाला गरज नाही. आम्ही लोकांसाठी काम करतोय, लोकांमध्ये जाऊन काम करतोय, त्यामुळे अशी कृत्य करण्याची आम्हाला गरज नाही. अशी कृत्य कोण करायचं निवडणुका आल्या की, याची सर्व अनुभव आम्हाला आहे. आम्ही त्यांच्यासोबतच होतो की निवडणुका आल्या की मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार, मराठी माणूस, मराठी भाषा, हे सगळे विषय मुंबई महापालिकेच्या निवडणुका आल्या की कसे प्लॅन केले जायचे याचा अनुभव शेवटी आम्ही नेत्यांच्या आदेशाने वागलेलो आहोत, त्यामुळे आम्हाला याचा अनुभव आहे. त्यामुळे अशी कृत्य करण्याची आम्हाला गरज नाही आहे. आम्ही लोकांमध्ये जाऊन काम करतोय, लोकांसाठी काम करतोय.
सर आज पंतप्रधान नरेंद्र मोदींचा वाढदिवस आहे, मात्र Praniti Shinde यांनी टीका केलेली आहे की मोदींचा वाढदिवस हा.
हे मा- मा- मात्र
Praniti Shinde केवळ चर्चेमध्ये येण्याकरता अशा पद्धतीच्या वक्तव्य करतायत.
त्यांनी टाकलं त्याला विचार.
प्रणिती शिंदेंनी नरेंद्र मोदी साहेबांवर टीका करण्या इतपत आपलं आपली प्रगती झालेली आहे का, आपण त्या योग्यतेचे आहात का, याचा तेवढा अभ्यास करावा की ज्या व्यक्तीकरता देशच सोडा तर परदेशातही त्या व्यक्तीला जो सन्मान आहे, मान आहे आणि आपल्या देशाची जी काही प्रगती झालेली आहे, की जो काळे दिवस जे देशाला आले होते त्यामध्ये प्रकाश देण्याचं काम नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाने केलेलं आहे. त्यामुळे Praniti Shinde यांनी आपली योग्यता तपासावी आणि त्यानंतरच माननीय नरेंद्र मोदी साहेबांवरती टीका करावी.
मस्के साहेब, Raj Thackeray त्या मीनाताई चौकाकडे पोहोचलेले आहेत, मात्र उद्धव ठाकरेंनी सांगितलं शांतता राखा. त्यांचे आमदार खासदार तिथे येऊन आता कुठेतरी सत्ताधारीवर ते टीका करतात. Raj Thackeray स्वतःहून तिथे पहिले आले.
मी तुम्हाला ह्याचं उत्तर दिलेलं आहे की सत्ताधाऱ्यांवरती ज्या पद्धतीने आरोप केले जातात या कृत्याचा संबंध ठेवून, त्यामुळे जे आरोप करत आहेत त्यांच्या वागण्यावरच आणि त्यांच्या कृतीवर संशय निर्माण होत आहे.
काल Eknath Shinde यांनी मुंबईमध्ये मा- माजी नगरसेवकांची बैठक घेतलेली आहे. निवडणुकीला लागा असे देखील Eknath Shinde यांनी सांगितलेलं आहे. ठाण्यामध्ये कशा पद्धतीने निवडणुकीचे रणशिंगाचे पूर्ण येणार आहे?
ठाण्यामध्ये आपण पाहताय की शिवसेना ट्वेंटी फोर आवर्स काम करत असते. तीनशे पासष्ट दिवस ट्वेंटी फोर बाय सेवन आमचे नगरसेवक, आमचे पदाधिकारी, आमचे कार्यकर्ते लोकांच्या सेवेसाठी असतात. आणि ऑलरेडी कधीही निवडणुका लागल्या, आत्ता निवडणुका लागल्या म्हणूनच आम्ही काम करतो असं नाही, तीनशे पासष्ट दिवस शिवसेना या ठिकाणी कार्यरत असते आणि ऑलरेडी ते सर्व कामाला लागलेले आहेत.
सर, अ, नरेंद्र मोदी माझे दुश्मन नाहीत, पण ते ज्याप्रमाणे शिवसेना संपवायला निघाले ते विसरणार नसल्याचं Uddhav Thackeray म्हणालेले आहे.
शिवसेना कोण संपवतंय? शिवसेना कधीच संपणार नाही. Eknath Shinde साहेबांनी हा शिवसेनेचा झेंडा खांद्यावर घेतलेला आहे आणि ते पुढे मार्गक्रमण करत आहेत. ऐंशी जागा लढवून साठ जागा आमच्या निवडून आणलेल्या आहेत. U B T हे संपत चाललेलं आहे, Uddhav Thackeray यांचं नेतृत्व संपत चाललेलं आहे, हे त्यांनी मान्य करावं. दहा वेळा मी संपणार नाही, मी संपणार नाही, शिवसेनेचा आधार कशाला घेता? आज सर्व नगरसेवक तुम्हाला सोडून चाललेत, सर्व लोकप्रतिनिधी तुम्हाला सोडून चाललेले आहेत, तुमचे इतर प्रतिनिधी तुम्हाला सोडून चाललेले, तुमच्याकडे शिल्लक काय राहिलंय? शंभर जागा लढता वीस जागा मुश्किलीने निवडून येतात. त्यामुळे संपलंय कोण हे लोकांनी याचं उत्तर दिलेलं आहे.
सर, ब्रँड ब्रँड राहिला नाही असं देखील काल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं, येणाऱ्या काळात महायुतीचाच महापौर बसेल. अशी ते
महायुतीचा ब्रँड या महाराष्ट्रात आहे हे लोकांनी दाखवून दिलेलं आहे. लोकांनी या विधानसभा निवडणुकीमध्ये भरभक्कम भारी एकदम रेकॉर्ड ब्रेक जे मताधिक्य आम्हाला दिलेलं आहे, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये महायुतीचा ब्रँड आहे हे सिद्ध झालेलं आहे.
ठाकरे ब्रँड असून बाळासाहेब ठाकरे हेच ब्रँड आहेत.
महाराष्ट्रामध्ये महायुतीचा ब्रँड आहे. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे हे ब्रँड आहेत, ते ब्रँड कायम राहणार. परंतु त्यांच्या नावाचा आधार घेऊन जे स्वतःला कोण ब्रँड म्हणत असतील त्याचं उत्तर लोकांनी दिलेलं आहे.
सर, फडणवीस.